जय जवान, जय किसान, जय खानदेश. राम राम मंडळी. तरी आजना जो व्हिडिओ बनाना मुद्दा आहे खूप चांगला आहे आणि दाखासारखा बी आणि ऐकासारखा बी आहे. बघू शकता, संध्याकाळना 7, 7:15 हुई राहणार आणि आपण इलेत शिरपूर तेंग धुळं, धुळा तेंग चांद आणि आपला सागर भाऊ.
चाळीसगाव रोडले, चाळीसगाव रोडला.
चाळीसगाव रोडला सागर भाऊ पाटील जे आहेत ते आपला शिरपूरच्या भाऊ करताना मित्र आहे आपला, तो भाऊ त्यासना भाचा आहेत आणि त्यासना आडे खूप असा चांगला तैवान पिंक पेरूना बाग सजाडेले. तरी जी माहिती आहे ती माहिती देवाना पहिले आपला जो भाऊनी बाग डेव्हलप करेले खूप असा आनंद वाटरा ना आपले. आणि देखू शकतास आपला दादा त्या कॅमेरावर भाऊन त्या दाखवतीनच. अशा प्रकारे आई जे झाड आहे, आई 3 वर्षानं झाड आहे ना, चौथं वर्ष चाललंय ना. आणि हा जो पेरू आहे त्यातले थोडा मांजेस ना प्रॉब्लेम होना, त्यामुळे फम काय त्या सुरी लावायला नाही किंवा बाकीना गोष्टीच ना अडचण येल होती. तरी बहुसंख्य असं फळ लागेले आणि यांनी तिसरी जी फळणी तोडाना जे फळ आहे तिसऱ्यांदा तोडेले आणि आणखी आता जो तोडाना त्याचा जो काम आहे ते चालूच राहणार. अशा प्रकारे त्या भाऊन त्याची बाग सजाडेले आणि देखील खूप आनंद वाटरा ना. आणि तुमले ते माहिती जे आपला Khandesh Na Dinesh Bhau प्रत्येक क्षेत्रामा असंच आपण माहिती लिहिली कामे करायला प्रयत्न करतात. जसं आपल्या रविराज भाऊ साबळे पाटील माहिती देत राहणार, तरी आपला दादा त्या शेतकरी भाऊ आहेत प्रत्यक्ष त्याच जोगी हीच आपण जो बाग येतो दाखवण्याचा प्रयत्न करा, बघू शकता तुम्ही. तरी आपला दादा त्या आपले दोन शब्द माहिती देतीनच, कारण आपण माहिती लेवाले जेलेत, स्वतः बी आपण माहिती लेवाले आहेत ना, आपल्या परिवाराला पण आपण शेअर करण्याचा प्रयत्न करीत राहतो. तरी अहो जो बाग आहे अहो कितला बाय कितला लायले त्यासनी आणि त्यानं जे बेनिफिट आहे ते माल कसा प्रकारे निघी राहणार आणि काय काय त्याला खर्च आहे, काय त्यांना फायदा तोटा आहे, तरी आपला भाऊ सागर भाऊ दोन शब्द सांगित. दादा, तुम्ही जे लागवड आहे, हे लागवड कितला बाय कितला आहे, रुंदी लांबी?
हे असे लांबी रुंदी 6 बाय 10 आहे.
हे बघा, बघू शकतो दादा सोनी, आयजे आपलं लागवडनं जे माप आहे झाड लाईन टू लाईन आयसे 10 फूटनं आणि झाड टू झाड 6 फूटनं आहे, 6 बाय 10चा मारा आहे.
असे 6 फूट, 6 बाय 10चा मारा आहे.
आणि याले जे तुम्हाला आता जो माल आहे यांना जो रेट आहे, काय रेट भेटणार तुम्हाला?
हा 25 ते 30 रुपये रेट किलो मागे भेटतो.
किलो मागे
किलो मागे त्यांना म्हणजे त्यासले भेटी राहणार तो.
बरोबर.
आणि जे यांना जे उत्पन्न अपेक्षित आहे तुमले, काय अपेक्षित आहे आणि कितली हो एक अंदाज?
कम से कम 3 ते 4 लाख रुपये खर्च काढून राहायला पाहिजे उत्पन्नाच्या बाजू.
बघू शकतो तुम्ही. आणि दादा, आई जे आपण फळ ठेवले, आई जे पेरून फळ आहे आज एवढं व्हायले, आणि ज्या टायमाला तुम्ही फळ ठेवा पण कितला दिन माल आपला मार्केटला पोहोचस?
आज छाटणी करल्यापासून ते 4 ते 5 महिन्यात माल मार्केटला पोचतो.
आणि त्या दादा त्या फक्त एकच वेळा फळ लेतस, म्हणजे सॉरी एकच वेळा जो बाहेर आहे हा एक वेळा बाहेर लेतस.
हा
आणि ज्यान त्यांना वेगवेगळ्या शेतकरी ज्यान त्यांना परमाने.
मजूर.